हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे संडे, कारण की इथं अदरवाईज मला लॉग बनवायला भेटत नाही. म्हटलं चला आज संडे तर वेळ पण आहे, वेळ म्हणजे वेळ काढावा लागतो, कारण की आज टिफिनपासून सुट्टी घेतलेली आहे. का आता मी खूप कंटाळले होते, रोज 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 टिफिन स्वयंपाक असं खूप वैताग आलेला होता. तर म्हटलं चला आता स्वयंपाक बनवू. इथे मनस्वीचे पप्पा बाळाला घेऊन उभे आहे, तर बघताय त्याला खालचा नजारा बघायला खूप आवडतं, कारण की कसं खाली येणारे जाणारे दिसत असतात आणि वरती काही दिसत नाही. आणि आज वातावरण पण थोडंसं 3-4 दिवस कंटिन्यू पाऊस होता, पण आज थोडंसं वातावरण मोकळं आहे, मस्त वाटतंय. आणि मनस्वी आणि तिचा फ्रेंड मस्त इकडं लुडो खेळत आहे. कनिष्क, कनिष्क हाय कर. <laughs> इकडे ते दोघं मस्त खेळत आहे. आणि आज आमचं काहीतरी पार्सल आले आहे, त्याचा लॉग बनवूया म्हटलं. मिशोवरून एक पार्सल मागवलं होतं, तर ते काय आहे ते तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये. तर हे आलेलं आहे आमचं पार्सल. तर बघूया आता यामध्ये काय निघतं ते, आणि ते तुम्हाला सांगणारच आहे. आम्हाला माहिती आहे काय आहे ते, ते तुमच्यासाठी सस्पेन्स आहे. तर दाखवते काय आहे ते. आणि थोडंसं बाळ चिडचिड कमी होऊन देते, कारण की जेव्हा व्हिडिओ शूट करायला घेतो तेव्हाच बाळ चिडचिड करतो, म्हणून मला डेली लॉग हे बनवताच येत नाही. परंतु आज काढला आहे वेळ, तर चला दाखवते काय आहे यामध्ये. तर चला आता आपण ऑर्गनायझर ओपन करूया. आम्ही मस्त बाहेर बसलेलो आहे, कारण की खूप दिवस झाले असं बाहेर बसायला निवांत वेळच भेटत नाही. तर आज आहे, आज सुट्टी घेतली आहे, परंतु संडेचा मला स्वयंपाकापासून काही सुट्टी नव्हतीच, कारण की फरमाईश इतक्या होत्या. मनस्वीच्या पप्पांची वेगवेगळी फरमाईश होती आणि मला स्वयंपाक करता करता 2 वाजले, जेवण करता 2 म्हणजे आता 2 वाजलेच आहे, तेव्हा कुठे माझं सगळं आवरून झालेलं आहे. चला आपण आता पार्सल ओपन करूया.
म्हणजे तुला ना
आमचं बाळ पण खुश झालंय काय पार्सल आलं, आणि त्यांनी चावी खाली फेकली डायरेक्ट. जा मनस्वी गो.
त्याच्याकडे लक्ष द्या.
हो हो आहे बेटा लक्ष. बघू शकता आमचं हे पार्सल, हे मागवलेलं आहे कपडे ऑर्गनायझर, कारण की खूप इकडे तिकडे कपडे पडलेले असतात, बाळाचे कपडे ठेवायला पण जागा नाही, कबडमध्ये पूर्ण कबड फुल आहे. म्हटलं चला आता काय मागू काय मागू, तर हे ऑर्गनायझर मागवलेलं आहे आणि अशा पद्धतीचं आहे, बघू शकता. तर आता हे मनस्वी आणि मनस्वीचे पप्पा सेट करणार, कारण की आता बाळाला आंघोळ पण करायची आहे, कारण की उशीर झाला, आज तो झोपलेला होता. तर तोपर्यंत सेट करते मी हे कशा पद्धतीने. मिशोवरून मागवलेलं आहे हे मी ऑर्गनायझर. कितीपर्यंत गेलो आहे आपल्याला?
305.
305 रुपयाला पडलेला आहे ऑर्गनायझर. बघूया कसं आहे ते, आधी ओपन करू. कपडा कसा आहे ते माहिती नाही. ओके वाटतंय कपडा, अशा पद्धतीचा आहे, छान वाटतंय हो.
छान.
हे पण
पण छोटं आहे I think.
अरे हे काय असं?
ते साईज वगैरे देतात तेवढंच असतं ते.
आई हे असे जास्त आहे.
म्हणजे खूप बऱ्यापैकी कपडे मावतील त्याच्यामध्ये, ठीक आहे.
हो, बसून जाते. हो, एक
भरपूर आहे, भरपूर मोठे आहे.
आई आई
सेट केल्यानंतर कळेलच.
हो,
हां, त्यामध्ये अंथरायचे बेटा हे व्यवस्थित. तर अशा पद्धतीचं ऑर्गनायझर आहे. सेट केल्यानंतर कळेलच कसं दिसतं ते. चला आता मनस्वी आणि मनस्वीचे पप्पा तुम्ही लागा कामाला.
चलो ठीक, ओके.
तर फ्रेंड्स, मनस्वीच्या पप्पांनी हाती घेतलेला आहे शस्त्र. सुरुवात झालेली आहे त्यांची बनवण्यासाठी. आणि मनस्वी बघा त्याचा वापर कशासाठी करते, तर काठी खेळते मस्त ती म्हातारी बाईसारखी चालते. इथे खूप असं <laughs> या स्टिक आहे, त्यामुळे खूप कन्फ्युजन आहे कसं पद्धतीने जोडायचं ते बघू शकता.
ठीक प्रकार.
भरपूर स्टिक आहे इथं आणि त्यांचे कसे प्रकार असतात वेगवेगळे, कुठं काय जॉईन करायचं, भरपूर वेळ लागणार आहे ऑर्गनाईज करता करता. काय मग मस्त वाटेल तुम्हाला ऑर्गनाईज
थोडंसं आता वेळ आणि थोडंसं बघून जसं चार्टवर दिलेलं आहे तसं बघावं लागेल आणि त्या हिशोबाने करावं लागेल की नेमकं कुठं काय कोणत्या कोणत्या गोष्टी लावायच्या.
त्या पद्धतीने
बघूया, तो वेळ तर लागणार आहे आता. <laughs>
करा ट्राय. फ्रेंड्स, मिस्टरांनी जेमतेम काम केलेलं आहे आणि काहीतरी मिस्टेक केलेली आहे, 2 स्टेप केलेले आहे.
2 स्टेपपर्यंत आलेलं आहे, पण या ठिकाणी बघू शकते ही जी वरची बाजू असते ती खाली गेलेली आहे आणि ही वरची बाजू वर आलेली आहे. पण ॲक्च्युली वरची बाजूने खाली पाहिजे. म्हणजे आपण ज्या सुरुवात केली ना ती ही बाजू पण खालीच घेतली गेली ना, आणि ही इकडे लावली ती पूजेने लावलेली आहे.
<laughs> मी लावले. <laughs>
मी काही न बघता म्हटलं चला पुढे पुढे लगेच, आणि थोडंसं परत काढावं लागेल, थोडं परत वेळ जाईल.
अहो तुम्हाला <laughs> सॉरी, ठीक आहे.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ऑर्गनायझर इथपर्यंत आलेलं आहे. तर याला 4 लेअर आहे, 1 2 3 आणि ही 4. त्याच्यावर अजून जो इथलं कापड आहे तो ठेवणार आहे, अजून बाकी आहे. पण काम करता करता मध्ये ही जी स्टिक आहे ही तुटून गेली.
धरे धर.
म्हणजे बघायला गेलं तर हे जर का आपण खूप जोरात प्रेस केलं तर हे तुटू पण शकतं. म्हणजे जर कोणी ऑर्गनायझर घेतला असेल किंवा आणला असेल त्यांना हा अनुभव येईलच. तर चला राहिलेल्या स्टेप जे आहे ते पूर्ण करतो. छान दिसतंय. बघितलं, ही लेअर इथली जी लेअर होती चौथ्या नंबरची ती काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे स्टिक तुटलेली आहे इथली. तर ते ही या स्टिकला मी आता वर जे इथं कापड ठेवलं जाईल वरून कवर, तर त्याला मी लावून देणार आहे. आणि ही नवीन स्टिक जी आहे तर ती इथे लावून देतो. म्हणजे मग इथला जो पोर्शन आहे व्यवस्थितरित्या वगैरे राहील तरी. अशा प्रकारे ऑर्गनायझर जे आहे कपडे ठेवण्याचं तर ते क्लिअर झालेलं आहे. ते बसवलेलं आहे व्यवस्थितरित्या, स्टिक्स ॲडजस्ट केलेलं आहे. ॲडजस्ट म्हणजे बरोबर त्यांनी दिलेलं असतं, आपण फक्त ते लावायचं असतं. तर मनस्वी दाखव बघ बेटा ओपन करून. या ठिकाणी चेन आहे दोन्ही साईडला.
इकडचे पण
तर अशा प्रकारे लेयर्स झालेले आहेत, व्यवस्थितरित्या बसवले गेलेले आहेत. अशा ठिकाणी हे ऑर्गनायझर दिसतंय मस्तपैकी. याच्यामध्ये कपडे आता ठेवू शकतो. आणि वर केल्यानंतर इथं रेबिन देखील दिलेले त्यांनी की आपण तिथं त्यांना लावू शकतो. इथे वर अशा प्रकारे इथं वर लावू शकतो म्हणून आहे. तर छान दिसत आहे व्यवस्थितरित्या. मनस्वी, कसं वाटतं तुला बेटा?
छान वाटतंय.
तर मनू, इथं सांग बरं, कोणाचे कपडे ठेवले जातील, तुझे की दादूचे?
बाळाचे.
हो का, बाळाचे ठेवणार आहे. वा वा वा.
दोघांचे पण ठेवू शकतो.
या जर का दादूचे मावले तर दादूचे, आणि ते थोडीफार जागा उरली तर मनूचे.
सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची राह दे नवी पहाट, ओढ तुझ्या प्रेमाची राय गणित.
आलेल्या ऑर्गनायझरचा लगेच उपयोग देखील करत आहे. या ठिकाणी कपडे ठेवायचे काम चालू आहे. या ठिकाणी दादूचे कपडे काही प्रमाणामध्ये ठेवले आहेत, पण म्हणून देखील तिचे कपडे आणलेले आहेत. 2 लेअरमध्ये मनूचे कपडे, 2 लेअरमध्ये दादूचे कपडे इथे ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे कपड्यांची मांडणी झालेली आहे. फक्त आता घरामध्ये कुठे ठेवायचा हा एक विचार चालू आहे आता. तर आता बघूया कुठं ठेवता येईल, कोणत्या कोपऱ्याला याची जागा फिक्स करता येईल म्हणून.
तर फ्रेंड्स, ऑर्गनायझर मागवलंय, परंतु ठेवण्यासाठी सुद्धा जागा नाहीये, कारण की आमची रूम फुल आहे, पूर्ण पॅक आहे. कारण की किचनमध्ये पण बऱ्यापैकी गव्हाचे गोणे वगैरे, तांदळाचे गोणी आणि बाकीचे कपडे, भरपूर असा पसारा किचनमध्येच आहे. तर आता ठेवायला जागाच नव्हती, शेवटी बेडवरती आम्ही ॲडजस्ट केलेला आहे. बेडवर बघू शकता एवढा पसारा असतो, कारण की कुठेच ठेवायला जागा नसते, कारण की ज्या कंटिन्यू लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या बेडवरती इझिली घेता येतं, बाकी कुठे ठेवल्या गेल्या, कारण की मनस्वीचे बुक्स वगैरे ठेवण्यासाठी पण जागा नाही, ते सगळं बेडवरतीच असतं. तर अशा पद्धतीने चला आता मी इथंच ऑर्गनायझर ऑर्गनाईज केला आम्ही इथे अशा पद्धतीने. तर बऱ्यापैकी कपडे यामध्ये सेट झालेले आहे. तर आता झालंच आहे आमचं, म्हणजे इथं बेडवरती ठीक आहे, ओके राहील, कारण की बाळ पण आहे ना, खाली ठेवलं तरी बाळ सगळे कपडे ओढून घेईन मस्तपैकी, त्यापेक्षा इथं ठीक आहे. तर फ्रेंड्स, आजचा लॉग व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ऑर्गनायझर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इकडे मनस्वीची उद्याची तयारी चालू आहे, कारण की बॅग भरून ठेवते, उद्या स्कूल आहे, तर आता बॅग भरून ठेवते. तर फ्रेंड्स, आजचा लॉग इथे संपवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.